सव्वा तीन कोटीच्या फसवणूक प्रकरणातील फरारी आरोपी साठक मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई जादा परतवा देतो असं सांगून तब्बल सव्वा तीन कोटी रुपयांची फसवणूक करून फरार असलेला ड्रीम मल्टी ट्रेड सर्व्हिसेस कंपनीचा प्रमुख समीर अख्तर हुसेन याला अटक करण्यात आली आहे फिर्यादी योगेश शांतिनाथ घस्ते आणि अन्य चाळीस तक्रारदारांची फसवणूक केल्याप्रकरणी समीर अख्तर हुसेन यांच्या विरोधात दोन सात दोन हजार बावीस रोजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात शेअर मार्केटमध्ये रक्कम गुंतवणूक करून घेऊन देऊन फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता त्याच्यावर फसवणूक आणि अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता मात्र मागील दोन वर्ष तो फरार होता मिरज ग्रामीण पोलिसांनी समीर हुसेनला सोमवारी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पलूसमधून ताब्यात घेतलं आरोपी समीर अख्तर हुसेन यांनी ड्रीम मल्टीस्ट्रेट स्ट्रेट सर्विसेस ही बोगस कंपनी काढली होती त्यांनी जादा परतवा देण्याच्या जा बहाण्यानं सांगली जिल्ह्यातील अनेक लोकांची फसवणूक केली होती फिर्यादी योगेश शांतिनाथ कसते आणि अन्य चाळीस तक्रारदारांच्या तक्रारीनंतर तीन कोटी सदतीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये समीर हुसेन वर गुन्हा दाखल करण्यात आला मात्र मागील दोन वर्ष तो फरार होता पलुसमध्ये त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या घरी तो आल्याची माहिती मिळाल्यानंतर याबाबत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौघुले यांनी मागील दोन वर्षापासून पाठपुरावा केला होता आरोपी समीर हुसेन याची मालमत्ता गाड्या जप्त करण्यात याव्यात आणि फसवणूक झालेल्या लोकांची रक्कम परत मिळून द्यावी अशी मागणी नितीन चौगुले यांनी केली आहे आम्ही जी मागणी केली होती त्या समीर अख्तर हुसेन ड्रीम मल्टी ट्रेड कंपनी आहे त्याचा संचालक असणारा समीर अख्तर हुसेन हा गेले दीड दोन वर्षापासून फरारी होता आज सांगली पोलिसांनी म्हणजे मिरज ग्रामीण पोलिसांनी त्याला अटक केल्याचं आम्हाला समजतंय समाधानकारक कारवाई कर, आहे मात्र ह्यांच्या सगळ्यांची सखोल चौकशी करून यांचे सगळे बँक डिटेल्स घ्यावेत यांचे सगळे ट्रान्झॅक्शन तपासावेत यांचे जर डिमॅट अकाउंट असतील तर ते सीज करावेत आणि सगळ्या प्रकारची यांची संपत्ती जप्त करून यांच्या गाड्या घरदार अंगावरचे कपडेसुद्धा जप्त करावेत आणि गोरगरीब लोकांना जे यांनी फसवलं आहे ज्यांची लूट केली अशा लोकांना हे पैसे परत द्यावेत अशी आम्ही मागणी आहे त्याचबरोबर आम्ही दोन वर्षापूर्वी गृहमंत्र्यांना मागणी केली होती की या सांगलीमध्ये असणारे आर्थिक गुन्हे शाखेला एक डीवायस पीचा दर्जा असणारा अधिकारी द्या त्याप्रमाणे वायस पी सांगली आर्थिक गुन्हे शाखेला मिळाले होते मात्र आता काही महिन्यांपासून परत त्यांची बदली झाल्यामुळे हे पद रिक्त आहे तर या ठिकाणी सुद्धा डीवायस पी मिळावा कारण याची व्याप्ती खूप मोठी आहे या ठिकाणचा स्टाफ वाढवावा अशा प्रकारची मागणी आम्ही आज करतो साठी आधी माणी मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकारेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा